सह्याद्री हा शब्दच मुळात मोठा आणि आनंदाचा. आमच्यासारख्या भटक्यांसाठी तर स्वर्गच जणू. तर आज अशाच एका सुंदर ठिकाणाला आपण भेट देणार आहोत, जे सह्याद्रीच्या कुशीत दडून बसलंय आणि आम्हाला खुणावतंय. तर कसं आहे, सह्याद्रीत फिरायला म्हटल्यावर रात्री झोपच येत नाही. सकाळी लवकर उठून लागलो आपल्या तयारीला. सर्व सामान घेतल्यावर आपला घोडा तर काय तयारच होता. लगेच निघालो सह्याद्रीच्या कुशीत नटलेल्या आणि त्या वसलेल्या त्या सुंदर ठिकाणाला भेट द्यायला.
तर मित्रांनो, माझ्या मागं बोर्ड बघू शकता आणि इथे बघू शकता jawhar 6 किलोमीटर आहे, नरसाळा 28 किलोमीटर आहे आणि डहाणू 62 किलोमीटर आहे. तर इथं आम्ही कसं आलो आणि आम्ही कुठे जाणार आहे ते तुम्हाला पुढे सांगतो. आणि तुम्हाला जव्हारमध्ये कुठले चांगले चांगले ठिकाणं बघायला मिळतील ते कसं लिहिलंय तुम्हाला एकदा शो करतो.
तर आजचा प्लॅन आहे कालमांडवी वॉटरफॉल, जो जव्हारमध्ये आहे. कालमांडवी वॉटरफॉल तुम्ही याचा व्हिडिओ कुठे ना कुठे बघितलाच असेल, पण तो monsoon मध्ये ना आत्ता हिवाळा आहे आणि आपण आता चाललोय, तर आत्ताच अनुभव कसा असेल हे तुम्हाला तिथे जाऊनच माहिती पडेल.
तर जेव्हा आपण जव्हारमध्ये एंटर आहोत, जव्हारमध्ये आहोत आणि चेक पॉईंट आहे का वरती, त्याच्यावर आपल्याला व्ह्यू बघायचं आहे एकदम मस्त.
नाही. तर मित्रांनो, आत्ता जस्ट आम्ही जव्हारमध्ये एंटर केलं आणि हा बघू शकता तुम्ही वॉच टॉवर आहे जव्हारमध्ये एंटर करताना, जिथे आम्ही हा सुंदर नजारा बघण्यासाठी थांबलोय. आणि बघू शकता पक्षी
एक नंबर जव्हारच्या टॉप पीक वरती आम्ही.
जव्हारचं काम. आणि आता आम्ही ते बघा बघू शकता jawhar, त्याच्यात एंटर करून आणि तुम्हाला जागा दाखवणार नवीन नवीन.
आपल्याला पुढं पण जायचे, एक नंबर अजून भारी असेल त्याच्यापेक्षा.
चला जाऊया, सांग चालू चला.
तर चला चाललो पुढं, एक नंबर मजा येईल काय. तर जव्हार मधला मोस्ट म्हणजे एकदम जास्त फेमस आहे लोकेशन, कालमांडवी लोकेशन आहे ना. आपण पहिले ते एक्सप्लोर करणार आहेत. आपल्याला या साईडला जायचे कालमांडवी. हे बघा लिहिलंय कालमांडवी धबधबा. तुम्ही पावसाळ्यात तर बऱ्याचशा लोकांचे व्हिडिओ बघितले असतील कालमांडवी कशी दिसते, पण आता आम्ही म्हणजे हिवाळा आहे ना आता आलोय, तर आताचा पण तुम्ही म्हणजे बघू शकता सीन कसा आहे. आपण पुढे जाऊया. तर आपल्याला कालमांडवीच्या लोकेशनला पोहोचणार आहेत आणि बघा ऑफरोड आहे एकदम, पुढे रस्ता संपला आहे आणि हे बघा एकदम ऑफरोड आहे. त्याच्यामुळे आम्ही एक्सपोज आणले तर एक्सपोजचा फायदा समजेल. एकदम फुल ऑफरोड आहे, <laughs> डेंजरस एकदम ऑफरोड.
एकदम फुल आहे कालमांडवी. गाडी घेऊन पडायची. या साईडला कालमांडवी वॉटरफॉल आहे आणि ही वाट आहे, इकडून आलो आणि आपली बाईक. तर आता आपण फायनली कालमांडवीच्या म्हणजे लोकेशनला पोहोचलोय. आणि बॅक साईडला बघा, तो थोडा धबधबा आहे आणि माणसं बघा, माणसं खूप आहेत. या साईडला पण बघा. तर आपल्याला उडी वगैरे मारायची आहे, त्या साईडला 80 फूट आहे आणि 20 फूट आहे आणि त्या साईडला लाईफ जॅकेट पण आहे. लाईफ
80 फूटवाला दाखव, 80 फूट.
तुम्हाला 80 फूटवाला दाखवतो. जर तुम्हाला उड्या मारायच्या असतील ना तर त्या साईडला 80 फूट आहे, तिथून उडी मारू शकता. आणि जर तुम्हाला पोहता वगैरे आलं येत असलं तरी पण त्या साईडला लाईफ जॅकेट वगैरे आहेत. 100 रुपये एक तास आहे, घ्या, म्हणजे पडलात वगैरे तरी पण जिवंत वाचाल. आणि त्या साईडला 20 फूट आहे आणि 80 फूट आहे, म्हणजे तिथून उड्या मारतात वगैरे. आणि पाणी एकदम क्लिअर आहे बघा पाणी.
नाही गेला असेल.
तर आता एक लाईफ जॅकेट घे मला, याला पोहता येत नाही तर लाईफ जॅकेट घेतोय. हा एक लाईफ जॅकेट घेतोय आणि मला एकदम प्रॉपर पोहता येतं. तर आपण डायरेक्ट त्या वरून उडी खाणार आहेत. मजा येईल एकदम, एकदम ॲडव्हेंचर. त्यात आंघोळ करायची आहे. ते डिपला आहे, ते आता किती 80 फूट आहे ना, ते 80 फूट खोल आहे आणि त्याच्या पुढे लिहिलं 20 फूट खोल आहे, त्याच्या वरचं जे आहे त्याला. पण आपण जे मोठं आहे तिथे जाणार आहेत, 80 फूट खोल आहे त्याच्यामध्ये जाणार आहेत आपण. आणि वरून जेव्हा आपण उडी खाऊ तेव्हा तुम्हाला तो व्ह्यू दाखवतो. आपल्याकडे गोप्रो वगैरे आहे, मस्त व्ह्यू मिळेल. तर जाऊया, एन्जॉय करूया त्यात आंघोळ करायला. जर तुम्ही पण कधी आलात आणि पोहता नसेल येत तर डायरेक्ट लावून टाका, एकदम सेफ्टी, म्हणजे काय म्हणजे डुबण्याचा काय चान्सेस नाही मिळत. हे दादा आहेत, त्यांचे तुम्हाला नंबर वगैरे देतो. तर आता थरारक अनुभव बघायला भेटेल एक नंबर. याचे काही जॅकेट आहे, माझे काही जॅकेट नाही मिळलं, पण मला काय थोडं थोडं पोहता येतं, थोडं थोडं नाही म्हणजे प्रॉपर येतं. आता बघितलं आम्ही लोक पण गावातला आहे, पण याला जरा आता शिकवता पोहायला टाइम नव्हता.
टाइम नव्हता, टाइम नव्हता, टाइम नव्हता म्हणून शिकलो नाही.
आणि ज्या टायमाला तिथून उडी मारणार आहेत किंवा इथून कुठे पोहणार आहे, तुम्हाला तो व्ह्यू बघायला भेटेल. चला जाऊ. कालमांडवी वॉटरफॉल जो जव्हारमध्ये आहे आणि आम्ही तिकडे आलोय, बऱ्याच उड्या मारल्या, बऱ्याच एन्जॉय केलाय. परत एकदा मजा आली.
तर आम्ही दुपारी आलो होतो कालमांडवी वॉटरफॉल जव्हारमध्ये आहे. मस्त आम्ही दोघांनी अंघोळ वगैरे केली, एकदम चिल्ड पाणी होतं, मजा आली. आणि आता जवळजवळ 3:30 वाजले, आम्ही आता परतीच्या प्रवासाला लागलो. आता आम्हाला जवळजवळ palgharला जायला लागेल. आपल्याला किती वेळ लागेल यायला? 1 तास तरी लागेल, 1-1.5 तास लागेल. तर आता आपला ब्लॉग इथेच एंड करूया. डबल एक पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया ॲडव्हेंचरमध्ये. तेव्हाही सह्याद्रीमधला एक मस्त तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल.
गॉगल घेऊन ना गॉगल.
तोपर्यंत आणि हा आमचा गॉगल या वॉटरफॉलमध्ये गेलाय. थोडंसं वाईट वाटलं, पण काय थोडं एन्जॉय पण केलं, मजा आली.
झोपला होता म्हणून काय वाटलं नाही एवढा.
एवढा काय वाटला नाही. आणि बघा व्ह्यू किती सुंदर आहे, या साईडला पण बघा. तर आपला ब्लॉग इथेच एंड करूया. आपले कालमांडवी वॉटरफॉल इथेच आपला ब्लॉग एंड करूया आणि पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया ॲडव्हेंचरमध्ये. तोपर्यंत बघत राहा, एन्जॉय करा. एक नंबर. चला.